सोमेश्वर महाराज की हर हर महादेव, हर हर महादेव.
नमस्ते मित्रांनो, मैदान रिपोर्टरमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मित्रांनो, आपण आलो आहोत पुणे जिल्ह्यातील बारामती तालुक्यातील चौधरवाडी सोमेश्वर नगर या ठिकाणी. मित्रांनो, या ठिकाणी उद्या दिनांक पंधरा ऑगस्ट अ, या दिवशी भव्यदिव्य अशा पश्चिम महाराष्ट्र केसरी ओपन बैलगाडी शर्यतीच्या मैदानाचं आयोजन करण्यात आलं आहे. मित्रांनो, हे चौथं पर्व आहे, हे चौथं वर्ष आहे या मैदानाचं. या मैदानाची आता आपण फायनल अपडेट घेण्यासाठी आलो आहोत. या ठिकाणी आपल्याला आयोजकांनी फोन करून ही अपडेट देण्यासाठी बोलवलेलं आहे. तर आता सध्या या मैदानाची काय अपडेट आहे हे सगळं आपण आयोजकांकडून जाणून घेणार आहोत. मित्रांनो, आपल्या समवेत महाराष्ट्रातील प्रसिद्ध सुट्टी मेकर तुषार साबळे आहेत. दादा नमस्ते.
नमस्ते.
दादा, आता सध्या मैदानाची अ, काय अपडेट आहे, काय परिस्थिती आहे आता?
आता सध्या पावसाचं तर काही इथं वातावरण नाही, तुम्ही बघू शकता.
हां.
फाटी एकदम मुक कोरडी आहे आणि पाऊस अं, झाला तरी बी काही अडचण इथे येणार नाही आणि आता सध्या तर पाऊस नाहीच.
हां. पावसाचं वातावरण कसलंच नाहीये. त्याचबरोबर अ, परवानगी मिळाली?
हो.
बरं, आता ही बाईट देण्यासाठी का बोलवले? आता सध्या काय अपडेट द्यायची बैलगाडी मालकांना?
इथं बैलगाडी मालकांना एकच सांगणे,
हं.
ऑनलाईन नोंदणी चालू आहे, तर गाड्या लवकरात लवकर नोंद करून आम्हाला सहकार्य करावं आणि संध्याकाळी लवकरात लवकर आम्ही लॉट काढण्याचा प्रयत्न करणार आहे.
बर. आता किती नोंद झाली अंदाजे?
तीनशे प्लस गाडी नोंद झाली.
तीनशे प्लस गाड्यांची नोंद झाली. संध्याकाळी किती वाजता लॉट निघतील?
आठ वाजता लॉट चालू करणार आहे.
बरोबर आठ वाजताचा लॉट निघतील ना?
हो हो.
त्याचबरोबर दादा, अं, अं, ज्या काही तांत्रिक त्रुटी होत्या, अडीअडचणी होत्या किंवा ज्या मैदानामध्ये सुधारणा करायच्या होत्या, फाटी गिरवून घेणं असेल किंवा बाकीच्या गोष्टी असतील, त्या सगळ्या पूर्ण झाल्या?
सगळ्या पूर्ण झालेल्या.
बरं. त्याचबरोबर ज्या सुरक्षेच्या दृष्टीने उपाययोजना करायच्या त्या सगळ्या झाल्या?
हो, सगळे झालेले.
त्याचबरोबर आजूबाजूच्या शेतकऱ्यांची कसली काही तक्रार?
काही तक्रार नाही.
त्या त्याचबरोबर सगळं लावणे काम चालू आहे.
त्यांचं बी केलं आता बॅरिकेड हे सगळं लावून झाले, अजून काम चालू आहे.
बरं, त्याचबरोबर अं, जे खाद्य विक्रेते आहेत त्यांना काय आव्हान करताल? स्टॉल कुठल्या बाजूला लावायचे?
स्टॉल पूर्वेच्या साईडला लावायचे सगळ्या सर्वांनी आणि नॉनव्हेज कुणी बनवायचं नाही.
बरं. बरं, कशामुळे दादा?
अं, सोमेश्वराच्या ह्याच्यामुळे, श्रावण महिन्यामुळं तर हीच नाही.
हं. बरं, त्यांनी व्हेजचे स्टॉल लावले तर चालतील?
हो, व्हेजचे लावले चालेल.
फक्त व्हेजचे स्टॉल लावायचे.
व्हेजचेच व्हेज.
बघा मित्रांनो, अं, खास करून ही जे खाद्य विक्रेते आहेत त्यांना आयोजकांकडून सूचना आली. या परिसरामध्ये अं, सोमेश्वराची यात्रा फार मोठ्या प्रमाणावरती भरते आणि श्रावण अं, महिना चालू आहे, त्याच्यामुळे आयोजकांनी विनंती केली की नॉनव्हेजचे कोणी स्टॉल लावू नका.
आणि कचरा जो आहे ते आपापला त्या ज्यांचे त्यांनीच गोळा करून हे करायचं, त्याची विल्हेवाट लावायची त्यांनी.
हां. बर.
वाऱ्यावर कोणी सोडून द्यायचे नाहीत. पत्रावळ्या काय असतील ते सर्वांनी ज्यांनी त्यांनी आपापल्या स्टॉलच्या पत्रावळ्या काय तर
हं.
डस्टबिन मध्ये तयार
डस्टबिन ठेवून त्याच्यामध्ये टाक हा, घेऊन जाणे
हां, घेऊन जायचा कचरा त्या.
कचऱ्याची विल्हेवाट त्यांचं त्यांनी घ्यायची.
किंवा मैदान झाल्यावर साईडला टाकून पेटवलं तरी चालतंय चालेल, फक्त लोकांच्या पिकामध्ये जाऊन द्यायचं नाही, एवढी त्या स्टॉलवाल्यांनी खबरदारी घ्यायची.
हां. बर. बर, बघा मित्रांनो, आयोजकांनी ते सूचना केलेल्या आहेत. आता आपल्या समवेत अ, प्रसिद्ध बैलगाडी मालक आणि अखिल भारतीय बैलगाडी संघटना महाराष्ट्र राज्य बारामती तालुक्याचे ज्येष्ठ उपाध्यक्ष दादासाहेब गायकवाड. दादा नमस्ते.
नमस्ते.
काय आ- आव्हान कराल बैलगाडी चालक मालकांना या मुलाखतीच्या माध्यमातून?
या मुलाखतीच्या माध्यमातून एकच आव्हान करतो की लवकरात लवकर गाड्या नोंद करून घ्या, कारण आम्ही बरोबर आठ वाजता लॉट काढायला चालू करणार आहे आणि उद्या सकाळी, परवा सकाळी, उद्या सकाळी म्हणजे बरोबर पहिला फेरा आठ वाजता जाईल खाली.
हं. आज संध्याकाळी बरोबर आठ वाजता. आणि फायनल किती वाजता पार पडेल?
हा बरोबर. फायनल चार वाजेपर्यंत जरी पडलं फार तरी बी पार पाडणार आम्ही.
बरं, गाड्यांची आता संख्या सांगितली तुषारभाई यांनी, सा तीनशेच्या दरम्यान झाली.
हा
जर जास्त संख्या झाली तर आपले सगळे ते नियोजन करण्यात आले का?
हो, सग सगळं नियोजन व्यवस्थित केलेलं आहे.
बरं, किती गाड्यांची नोंद झाली तरी?
किती गाड्यांची नोंद होऊन द्या.
मित्रांनो, हे आयोज आयोजकांना ही महत्त्वाची अं, माहिती द्यायची होती. बऱ्याच जणांचा फोन येत होते, पावसाची स्थिती, त्यानंतर लॉट कधी निघणार ही स्थिती, आणि आयोजकांनी खाद्य विक्रेत्यांना ज्या सूचना केल्या त्याचं पालन करा, कारण की आयोजक हा महत्त्वाचा घटक आहे अं, बैलगाडी शर्यतीतला. ते आयोजन केलं तरच अं, तुमचे व्यवसायाचे स्टॉल लागतील. ज्या पद्धतीने सूचना केल्यात त्या पद्धतीने अं, खाद्य विक्रेत्यांनी त्या सूचनांचं पालन करायचं आहे. धन्यवाद दादा.
धन्यवाद.
मित्रांनो, आपल्या समवेत या मैदानाचे आयोजक आहेत शरद भाऊ गायकवाड. नमस्ते दादा, कशी काय तयारी सुरू आहे?
नमस्ते. अं, मागच्या वेळेस आम्हाला सुभाष तात्यांनी तुषारला सांगितलं की पुढे जी बारकी लहान दगडीत ते बऱ्यापैकी हा सुभाष तात्या मांगडे आपले प्रसिद्ध बैलगाडी मालक, ते सगळं दगडी वेचून घेतली आम्ही अं, आणि पुढच्या फरांच्या ट्रॅक्टरनी बऱ्यापैकी सगळं कव्हर केलेलं आहे.
बरं, बारीक गोटा होता, बारीक गोटा. हा. हा. बरं, ब्लेड पण मारण्यात आले म्हणजे?
ब्लेड मारण्यात आलेलं आहे आणि बऱ्यापैकी आम्ही म्हणजे योग्य दिशा मैदानाला देण्याचा प्रयत्न करत आहोत.
बरं बरं.
आणि जिथं जिथं अडथळे आहेत तिथं तिथं बऱ्यापैकी आम्ही तास वगैरे खाली टाकून घेतलेले आहेत.
बरं, तिथं आणि ट्रॉल्या वगैरे सगळ्या लावून सगळ्या सुरक्षेच्या उपाययोजना.
म्हणजे ब- गाड्या रानात बिनात ट्रॉल्या वगैरे सगळी सुविधा करून जेणेकरून अं, बैलांना आणि मालकांना कुठलाही त्रास होऊ नये याची पूर्णपणे व्यवस्था केलेली आहे.
बर. बरं, आणि काय आव्हान करताल नोंदीच्या संदर्भात?
नोंदी म्हणजे शक्यतो सर्वांनी आठच्या आत काय ती नोंदी करून घ्या, कारण की सातच्या आतच आम्ही आठला लॉट चालू करणार आहे एस टी सी लाईव्हला, त्यामुळे ते तुम्ही बघू शकता त्यावेळेस.
हां. हं. चालतंय, धन्यवाद दादा. मित्रांनो, आपल्या समवेत अ, रामदास भाऊ जावळे. दादा नमस्ते.
नमस्ते.
दादा, काय सांगाल बैलगाडी मालकांना, काय सूचना कराल?
बैलगाडी मालकांना एकच सूचना आहे आयोजकांच्या वतीने और माझ्या वतीने की ज- या पश्चिमेच्या साईडला काय छोटीशी पिकं असतील, काय मटकी कोणी काय केलं असेल त्याच्यामध्ये कोणीही बैल बांधू नये.
हं. हं. इतर ठिकाणी मोकळी.
इतर ठिकाणी भरपूर जागा आहे मोकळी बैल बांधायला, जेणेकरून को- पिकात कोणीही बैल मालकाने बैल बांधू नये आणि पीकवाल्यांना काय त्रास होईल शेतकऱ्यांना तर असं कोणी वागू नये.
बरं, त्या पद्धतीने तुम्ही आव्हान करताय.
त्या पद्धतीने मी आयोजकांच्या वतीने आवाहन करतो सर्वांना.
चालतंय, धन्यवाद दादा.
धन्यवाद.